SukhachaShodh Vishnu Sakharam खांडेकरांची कालातीत कादंबरी एक गहन तात्विक विश्लेषण. शाश्वत प्रश्नाची वेदना आणि खांडेकरांचे दर्शन. सुख म्हणजे नेमके काय, हा प्रश्न मानवी अस्तित्वाचा गाभा आहे. शतकानुशतके प्रत्येक प्राणी, प्रत्येक व्यक्ती अविरतपणे या सुखाच्या मागे धावत आहे. हा शोध कधी संपत्तीच्या ढिगायात, कधी वासनांच्या क्षणिक ज्वाळात, तर कधी नात्यांच्या गुंतागुंतीत अडकून राहतो. परंतु या भौतिक आणि भावनात्मक प्राप्तीतूनही प्रत्येकाच्या अंतःकरणाला एक खोल जाणीव छळते, ती म्हणजे हे सारे सुख अपूर्ण आहे. खरे, शाश्वत, अंतरीचे सुख नेमके कुठे आहे? याच शाश्वत प्रश्नाची गहन मीमांसा करण्यासाठी Marathi साहित्याचे आदर्शवादी मूर्तिमंत लेखक VS. Khandekar यांनी SukhachaShodh या कालातीत कादंबरीची रचना केली. ही कादंबरी, जी मूळतः एका बोलपटावर आधारित असून नोव्हेंबर 1939च्या सुमारास प्रकाशित झाली, केवळ एक भावनिक कथा नाही, तर ते मानवी जीवनातील तात्विक चिंतन आहे. ज्या काळात भारतीय समाज अंधरूढी आणि परंपरेच्या ओझ्याखाली दबलेला होता, त्यावेळी खांडेकरांनी सुखाचा मार्ग बाह्य प्राप्तीतून नव्हे, तर आत्म्याच्या आंतरिक शुद्धीकरणातून जातो हे स्पष्ट केले. SukhachaShodh वाचकाला भौतिक आकर्षणापासून ते आध्यात्मिक आत्मज्ञानापर्यंतच्या चार महत्त्वपूर्ण टप्प्यांतून नेतो. या चार स्तरांवर मानवी चेतना कशी उत्क्रांत होते आणि शाश्वत समाधानाची सेल्फ कॉन्टेंटमेंट प्राप्ती कशी होते, याचे सखोल विश्लेषण ही कादंबरी करते. खांडेकरांचे हे साहित्य केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर जीवनाच्या मूलभूत मूल्यांचे आणि नैतिक संघर्षाचे दर्पण आहे. प्रारंभीची भूमिका, सुखाच्या शोधाचे अंतहीन चक्र. लेखक कादंबरीच्या सुरुवातीलाच हे कटू सत्य स्वीकारतात की माणसाचे जीवन सुखाच्या शोधाभोवतीच फिरते. जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षणी मनुष्य कोणत्या न कोणत्या इच्छेची पूर्ती करण्यासाठी आसुसलेला असतो. ही आस कधी संपत्तीच्या रूपात, कधी प्रतिष्ठेच्या रूपात, तर कधी केवळ शारीरिक समाधानाच्या रूपात प्रकट होते. परंतु मानवी इच्छांचे स्वरूप हे महासागरातील लाटांसारखे असते. एक इच्छा पूर्ण झाली की लगेच दुसरी इच्छा उभी राहते आणि हा अंतहीन चक्रव्यूह कधीच थांबत नाही. भौतिक साधने, नाती किंवा प्रतिष्ठा प्राप्त झाल्यावरही मानवाला जाणवते की सुखाची खरी व्याख्या अजूनही धूसर आहे. भौतिक वस्तू क्षणिक सुखसोयी देऊ शकतात, परंतु त्या आत्म्याला शांती देऊ शकत नाही. नाती जोडली तरी अपेक्षांचे ओझे निर्माण होते. खांडेकर या धूसरतेला भेदून सांगतात की सुखाची व्याख्या बाह्य जगात नाही, तर आत्म्याच्या शांततेत दडलेली आहे. याच संकल्पनेवर आधारित त्यांनी सुखाच्या शोधाचे चार आयाम, डायमेन्शन्स स्पष्ट केले. 1. भौतिक आयाम, 2. काम, वासना आणि प्रेम, 3. कर्तव्य व जबाबदारी आणि 4. आध्यात्मिक जाणीव.
या टप्प्यांचा अभ्यास केल्यास स्पष्ट होते की खांडेकर केवळ सुखाचा शोध सांगत नाहीत, तर ते मानवी मूल्यांच्या उत्क्रांतीचा क्रम निश्चित करतात. पहिला टप्पा, सुखाचे भौतिक आयाम, संपत्तीचा मृगजळ. मानवी जीवनाची सुरुवात नेहमीच भौतिक सुखाच्या आकर्षणाने होते. पैसा, संपत्ती, कीर्ती, ऐश्वर्य, पद आणि सत्ता या सर्व गोष्टींना प्राथमिक स्तरावर सुखाचे मूळ कारण मानले जाते. समाजाची रचनाच अशी आहे की ज्याच्याजवळ अधिक भौतिक साधने आहेत त्याला सुखी आणि यशस्वी मानले जाते. मनुष्य जीवनातील कष्ट आणि संघर्ष संपवण्यासाठी या भौतिक साधनांची आस धरतो आणि संपत्ती मिळाली की त्याला क्षणभर वाटते, आता मी सुखी झालो, मला कशाचीही चिंता नाही. परंतु हा विचार म्हणजे केवळ एक भ्रम आहे. भौतिक वस्तू शरीराला सुखसोयी, कम्फर्ट देऊ शकतात, पण त्या मनाला शाश्वत शांतता, पीस देऊ शकत नाही. पैशाने बाजारात सर्व वस्तू विकत घेता येतात, पण मनःशांती, निरामयता आणि निद्रा खरेदी करता येत नाही. खांडेकर अत्यंत महत्त्वपूर्ण विधान करतात, जे भौतिकतेच्या मर्यादा स्पष्ट करते. ज्याच्याजवळ अधिक आहे त्याची भीती अधिक वाढते. संपत्ती जितकी जास्त, तितकी ती गमावण्याची भीती अधिक. संपत्तीची राखण करण्याची चिंता, ईर्ष्या आणि मत्सर यामुळे मन सतत अशांत राहते. अशा प्रकारे भौतिक सुख सुरक्षितता प्रदान करते, परंतु ते आनंद, जॉय प्रदान करू शकत नाही. ही भीती आणि चिंता माणसाला इच्छेच्या चक्रातून बाहेर पडू देत नाही. या तात्विक सत्याला दृढ करण्यासाठी एका कथेचा आधार मिळतो, जिथे एक साधू ब्रह्मचारी एका श्रीमंत सावकाराला भेटतो. सावकार स्वतःच्या धनदौलतीने सुखी नाही, कारण त्याला सामाजिक मान आणि विद्वत्तेची कमतरता जाणवते. हे दर्शविते की भौतिक संपत्ती केवळ एक साधन आहे, ती साध्य, एंड नाही. जेव्हा मनुष्य साधनांनाच साध्य मानू लागतो, तेव्हा त्याचा सुखाचा प्रवास एका मृगजळामागे धावण्यासारखा व्यर्थ ठरतो. खांडेकरांच्या मते हा भौतिक आयाम सुखाच्या शोधातील पहिली पायरी आहे, पण तिथेच थांबणे म्हणजे शाश्वत सुखाचा दरवाजा बंद करणे होय. दुसरा टप्पा, काम, वासना आणि प्रेमाचे उदात्तीकरण. भौतिक गरजांची पूर्ती झाल्यावर मानवी चेतना भावनिक आणि शारीरिक सुखाकडे वळते. हा दुसरा टप्पा काम, वासना, पॅशन आणि प्रेम, लव यांच्या गुंतागुंतीभोवती फिरतो. या टप्प्यावर वासनेचा प्रभाव मोठा असतो. वासना ही स्वभावतः क्षणिक असते, तिची तुलना ज्वलंत आगीशी केली जाते. ती क्षणभर तीव्र तेज देते, पण लवकरच त्या तेजाचे रूपांतर थंड राखेत होते. खांडेकर स्पष्टपणे सांगतात, वासनेच्या ज्वालेत सुख क्षणभर चमकते, पण लगेच राखेत रूपांतर होते. वासना ही घेण्याची, टेकिंग प्रक्रिया आहे, जी केवळ स्वार्थी समाधानावर आधारित असते. परंतु प्रेम हे वासनापेक्षा उंच आणि उदात्त आहे.
प्रेमात आपुलकी, त्याग आणि समर्पण असते. प्रेम केवळ शारीरिक ओढ नसते, तर ते दोन हृदयांचे एकरूप होणे असते. खांडेकर प्रेमाची व्याख्या अधिक व्यापक आणि सृजनशील दृष्टीने करतात. ते म्हणतात की सुख हे दोन माणसांच्या जगात असते, पण ते तेव्हाच प्रकट होते जेव्हा ही दोन माणसांची हृदये एकरूप होतात. येथे खांडेकर एक अत्यंत महत्त्वाचा फरक स्पष्ट करतात. प्रेमाचा सर्वोच्च बिंदू केवळ स्वतःसाठी सुख मिळवण्यात नाही, तर दुसऱ्याच्या जीवनात काव्य निर्माण करण्यात आहे. म्हणजेच आपले जीवन दुसऱ्याच्या जीवनासाठी उपयोगी पडले पाहिजे, त्याला उन्नत केले पाहिजे. हेच सृजनशील प्रेम आहे. परंतु बहुतांश मानवी प्रेमसंबंधांमध्ये अपेक्षा आणि स्वार्थाचे ओझे येते. जेव्हा प्रेम निरपेक्ष राहत नाही आणि त्यामध्ये मी आणि माझे या वासना मिसळतात, तेव्हा ते क्षणभंगूर ठरते. प्रेम जर केवळ अपेक्षांची पूर्ती असेल तर ते दुःखाचे कारण ठरते. त्यामुळे या दुसऱ्या टप्प्यातील सुखही अपूर्णच ठरते, जोपर्यंत वासनेचे रूपांतर निरपेक्ष, सृजनशील प्रेमात होत नाही. हे सृजनशील प्रेमच मानवाला तिसऱ्या टप्प्यासाठी, कर्तव्य आणि त्यागासाठी नैतिक बळ पुरवते. तिसरा टप्पा, कर्तव्य, जबाबदारी आणि त्यागाची अनिवार्यता. मनुष्य जसजसा प्रगल्भ होतो तसतसा तो केवळ स्वतःच्या गरजांपुरता मर्यादित न राहता कुटुंब, समाज आणि राष्ट्र यांच्या जबाबदाऱ्यांनी वेढला जातो. आईवडिलांचे ऋण फेडणे, पतीपत्नीचे बंधन निभावणे, मुलांचे संगोपन करणे आणि समाजाची अपेक्षा पूर्ण करणे हे सर्व पेलताना व्यक्तीला वाटते की या कर्तव्यपूर्तीमुळेच खरे सुख मिळेल. खांडेकर मान्य करतात की कर्तव्य हे जीवनाचे आधार आहे आणि त्याच्यामुळे समाजाची घडी व्यवस्थित टिकून राहते. परंतु ते यावर जोर देतात की केवळ कर्तव्य निभावणे हे कधीकधी ओझे बनू शकते. जेव्हा व्यक्ती स्वतःच्या इच्छा आणि आकांक्षा बाजूला ठेवून केवळ सामाजिक नियमांनुसार वागते, तेव्हा तिच्या मनात एक पोकळी निर्माण होते. लेखक स्पष्ट करतात, कर्तव्य म्हणजे जीवनाची अनिवार्य वाटचाल, पण त्यातून जन्मणारे समाधान सुखाशी एकरूप होत नाही. येथे खांडेकर सोसणे, एन्ड्युरिंग आणि उदात्त त्याग, नोबल सॅक्रिफाईस या दोन संकल्पनांमधील भेद स्पष्ट करतात, जो त्यांच्या तत्त्वज्ञानाचा मूळ आधार आहे. निष्क्रिय सहनशीलता म्हणजे समाजाच्या किंवा कुटुंबाच्या दबावामुळे दुःख सहन करणे, त्यातून आंतरिक समाधान मिळत नाही. याउलट सक्रिय उदात्त त्याग म्हणजे उच्च नैतिक मूल्यांसाठी वैयक्तिक स्वार्थाचा किंवा प्रचलित रूढींचा जाणीवपूर्वक त्याग करणे.
खांडेकर दृढपणे म्हणतात, मानवी मूल्याच्या दृष्टीने त्याग हा महत्त्वाचा घटक आहे, पण केलेला त्याग हा व्यर्थ जाता कामा नये. तो नेहमीच उदात्त कारणासाठी असला पाहिजे. कादंबरीतील नायकाचे विधवा उषेला स्वीकारणे हे केवळ प्रेम नाही, तर तत्कालीन सामाजिक रूढींविरुद्ध केलेला उदात्त त्याग आहे. या त्यागामुळे त्याला केवळ वैयक्तिक समाधान मिळत नाही, तर तो समाजासाठी एक नवीन नैतिक आदर्श स्थापित करतो. या टप्प्यावर सत्ता आणि जबाबदारीचा भ्रमही दूर होतो. कथांमधील पुढारी, पॉलिटिशियन, सत्ता आणि अधिकार असूनही दुःखी आहे, कारण तो लोकांच्या टीकेला आणि निंदेला सहन करू शकत नाही. यावरून स्पष्ट होते की बाह्य जबाबदारी आत्मिक शांती देऊ शकत नाही, जोपर्यंत ती निरपेक्ष त्यागाने जोडली जात नाही. कर्तव्याच्या टप्प्यावर सुखाचा स्पर्श जरी होतो, तरी ते परिपूर्ण नसते. ते परिपूर्ण होण्यासाठी व्यक्तीला त्याग स्वीकारून अहंकाराचे विसर्जन करावे लागते, ज्यातून ती अंतिम आध्यात्मिक जाणीवेकडे वळते. सुखाच्या शोधातील चार आयाम, खांडेकरांचे तात्विक दर्शन. आयाम, डायमेन्शन. शोधाचे केंद्र, फोकस ऑफ सर्च. प्राप्त होणारे फल, रिझल्टिंग आउटकम. तात्विक स्थिती, फिलॉसॉफिकल स्टेटस. निष्कर्ष, थेमॅटिक रिअलायझेशन. 1. भौतिक, मटेरियल. संपत्ती, कीर्ती, ऐश्वर्य. क्षणिक आराम, वाढती भीती, चिंता. अपूर्ण, इल्युजन. साधन नव्हे, साध्य मानल्यास निराशा. 2. काम प्रेम, डिझायर लव. वासना, भावनिक आसक्ती. क्षणभंगुरता, अपेक्षांचे ओझे. सशर्त, कंडिशनल. निरपेक्ष प्रेम, दुसऱ्याच्या जीवनात काव्य निर्माण करणे, हाच शाश्वत पाया. 3. कर्तव्य जबाबदारी, ड्युटी रिस्पॉन्सिबिलिटी. सामाजिक अपेक्षा, सेवा. पोकळी किंवा नैतिक समाधान. संक्रमणशील, ट्रान्झिशनल. केवळ सोसणे, एन्ड्युरिंग नव्हे, उदात्त कारणांसाठी त्याग, नोबल सॅक्रिफाईस अनिवार्य आहे. 4. आध्यात्मिक, स्पिरिच्युअल. आत्मज्ञान, मनःशांती. अंतरीचे समाधान, सेल्फ कॉन्टेंटमेंट. शाश्वत, एटर्नल. सुख आत्म्यात आहे, इच्छांचा क्षय झाल्यावर प्राप्ती होते. चौथा टप्पा, आध्यात्मिक जाणीवेची चाहूल आणि शाश्वत सत्य. पहिल्या तीन टप्प्यांवरील संघर्ष आणि अपूर्णता अनुभवल्यानंतर मानवी चेतनेचा प्रवास आपोआपच अंतर्मुख होतो. जेव्हा मनुष्य बाह्य जगातील सर्व उपायांनी थकून जातो, तेव्हा तो स्वतःला विचारतो, खरंच खरे सुख कुठे आहे? हा आत्मज्ञानाचा प्रवास आहे. खांडेकर या प्रश्नाचे अंतिम आणि शाश्वत उत्तर देतात, सुख हे बाहेर नाही, सुख हे आत्म्यात आहे.
हे आत्मिक सुख भौतिक प्राप्तीवर, भावनिक बंधनांवर किंवा सामाजिक मान्यतेवर अवलंबून नसते. ते अवलंबून असते आंतरिक मुक्तीवर. या मुक्तीचा मार्ग दोन गोष्टींनी जातो: इच्छांचा क्षय, एक्स्टिंक्शन ऑफ डिझायर, आणि अहंकाराचा त्याग, रिनन्सिएशन ऑफ इगो. जोपर्यंत मनुष्य मी आणि माझे या अहंकाराच्या बंधनात अडकलेला असतो, तोपर्यंत त्याला शांती मिळू शकत नाही. अहंकार विरघळल्यावर मन नैसर्गिकरित्या शांत होते आणि खांडेकर म्हणतात, शांतीतच सुखाचे बीज दडले आहे. या अंतिम सत्याचे दर्शन एका बोधकथेद्वारे घडते, जी या तत्वज्ञानाचा गाभा आहे. एक ब्रह्मचारी साधू, जो सुखी असल्याच्या शोधात असतो, तो एका श्रीमंत सावकाराला भेटतो. सावकार म्हणतो, मी सुखी नाही, विद्वान सुखी आहे. साधू विद्वानाला भेटतो, जो अधिकार नसल्यामुळे दुःखी असतो. तो पुढाऱ्याकडे जाण्याचा सल्ला देतो. पुढारी, राजकीय नेता, सत्ता आणि अधिकार असूनही लोकनिंदेमुळे दुःखी असतो. शेवटी पुढारी त्या साधूला सांगतो की खरा सुखी माणूस तर शेजारच्या गावातील मारुतीच्या मंदिरात राहणारा ब्रह्मचारी आहे, जो सदा ईश्वरचिंतनात मग्न असतो. हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. साधूला स्वतःचीच लाज वाटते, कारण तो ज्या सुखाचा शोध बाह्य जगातील श्रीमंतीत, विद्वत्तेत आणि सत्तेत करत होता, ते सुख त्याच्या स्वतःच्या ब्रह्मचर्यात आणि ईश्वरचिंतनात आधीपासूनच उपस्थित होते. यातून सिद्ध होते की सुख हे बाह्य प्राप्ती नाही, तर ती एक आंतरिक अवस्था आहे, आत्मओळख, सेल्फ रिकॉग्निशन आणि स्वस्वरूपात स्थिर होणे. आध्यात्मिक जाणीव म्हणजे मागील तीन टप्प्यांमधील संघर्षातून मिळालेल्या नैतिक परिश्रमाचे अंतिम फलित आहे. ज्याने अहंकार आणि वासनांचा त्याग केला, त्याला बाह्य जगातील सुखदुःख विचलित करू शकत नाही. पूरक आशबिंदू, जीवनातील आवश्यक चिंतन आणि नैतिक बांधिलकी. विष्णू सखाराम खांडेकर त्यांच्या तात्विक चिंतनात केवळ सुखाच्या चार टप्प्यांवर थांबत नाही, तर मानवी जीवनाला आकार देणाऱ्या काही पूरक सत्यांवरही प्रकाश टाकतात. हे सत्य मानवी प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. दुःखाचे अनिवार्य अस्तित्व आणि त्याचे सौंदर्य. बहुतांश लोक सुखाच्या शोधात दुःखापासून पळण्याचा प्रयत्न करतात. पण खांडेकर म्हणतात, दुःख टाळता येत नाही, ते जीवनाचा एक अनिवार्य भाग आहे. महत्त्वाचे म्हणजे दुःख केवळ एक नकारात्मक अनुभव नाही, तर ते एक महान शिक्षक आहे. दुःख ही जीवनाची शाळा आहे, त्यातून आत्म्याचे शिक्षण होते. दुःखाच्या तीव्र अनुभवामुळेच मनुष्य भौतिक आसक्ती आणि वासना क्षणभंगूर आहेत हे ओळखतो आणि तो आंतरिक आध्यात्मिक शांततेकडे वळण्यास प्रवृत्त होतो. दुःखच मानवाला अधिक संवेदनशील, परिपक्व आणि विचारप्रवण बनवते. दुःखाला आत्मिक उन्नतीचे साधन मानणे ही खांडेकरांच्या दर्शनाची महत्त्वाची पायरी आहे. इच्छा आणि तृष्णेचा दाहक चक्रव्यूह.
सुखप्राप्तीच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे इच्छा आणि तृष्णा, एंडलेस डिझायर. इच्छा पूर्ण झाली तरी लगेच नवी इच्छा जन्म घेते. हा चक्रव्यूह आत्म्याला सतत अशांत ठेवतो. खांडेकरांच्या दर्शनानुसार जोपर्यंत मनुष्य इच्छेच्या गुलामगिरीतून मुक्त होत नाही, तोपर्यंत त्याला खरे सुख मिळू शकत नाही. आंतरिक शांती आणि समाधान प्राप्त करण्यासाठी इच्छेचे मूळच नष्ट करणे आवश्यक आहे. हा त्याग केवळ भौतिक वस्तूंचा नसतो, तर तो स्वतःच्या अपेक्षित फळाचा त्याग असतो. त्यागाचे उदात्त तत्व आणि सामाजिक रूढींचे खंडन. खांडेकरांच्या तत्वज्ञानात त्याग, सॅक्रिफाईस हे केंद्रस्थान आहे. हे केवळ वैयक्तिक सुखप्राप्तीचे साधन नाही, तर सामाजिक सुधारणेचेही मोठे माध्यम आहे. लेखक स्पष्टपणे सांगतात की सुखाचा शोध घेणाऱ्या व्यक्तीने केवळ वैयक्तिक लोभ, मत्सर आणि अहंकाराचा त्याग करणे पुरेसे नाही, तर त्याने समाजाच्या हानिकारक रूढी आणि परंपरांचे अंधानुकरण, ब्लाइंडली फॉलोइंग कस्टम्स करण्याचाही त्याग केला पाहिजे. जेव्हा नायकाने विधवा उषेला स्वीकारले, तेव्हा त्याने केवळ वैयक्तिक समाधान मिळवले नाही, तर त्याने समाजाला हे दाखवून दिले की नैतिक मूल्ये ही रूढींपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे आत्मिक शांती प्राप्त झालेली व्यक्ती समाजासाठी एक उदात्त आणि विधायक आदर्श उभा करते. बाह्य सुख विरुद्ध अंतर्मुख शांती. संपूर्ण कादंबरीचा प्रवास बाह्य, एक्सटर्नल शोधापासून अंतर्मुख, इंटरनल शांतीकडे होतो. बाह्य गोष्टी, धन, वासना, सत्ता क्षणभंगुर आहे, त्या केवळ बाह्य अस्तित्वाला आधार देतात. पण खरे सुख, जे शाश्वत आहे, ते अंतर्मनाच्या शांततेत दडलेले आहे. ज्या व्यक्तीने आत्मिक शांती मिळवली आहे, तो कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहू शकतो. सारांश आणि अखेरचा संदेश. विष्णू सखाराम खांडेकरांची SukhachaShodh ही कादंबरी केवळ एका कथेच्या रूपात मानवी जीवनाच्या तात्विक प्रवासाचे दर्शन घडवते. मानवाने सुखाचा शोध भौतिक संपत्तीच्या मृगजळात सुरू केला, तेथून तो भावनात्मक आसक्तीकडे वळला. भावनात्मक अपूर्णता जाणवल्यावर त्याने कर्तव्य आणि त्यागाचा मार्ग स्वीकारला. परंतु या तिन्ही टप्प्यांवरील अपूर्णतेमुळे त्याला कळून चुकले की शाश्वत सुख बाह्य जगात नाही, तर आत्म्याच्या गाभ्यात, अहंकारशून्य शांततेत दडलेले आहे. खांडेकरांचा अखेरचा संदेश अत्यंत स्पष्ट आहे. सुख म्हणजे संपत्ती नाही, सुख म्हणजे वासना नाही आणि सुख म्हणजे केवळ कर्तव्यपूर्तीही नाही. सुख म्हणजे आत्म्याची शांती आणि अंतरीचे समाधान.
माणूस जोपर्यंत बाहेरच्या गोष्टींमध्ये, लोकांच्या मतांमध्ये किंवा क्षणिक वासनांमध्ये सुखाचा शोध घेतो, तोपर्यंत तो दुःखी राहतो. पण जेव्हा तो अंतर्मनात डोकावतो, स्वतःला ओळखतो, निरपेक्ष त्याग स्वीकारतो आणि वासनांचा क्षय करतो, तेव्हाच त्याला खऱ्या सुखाचा शोध लागतो. SukhachaShodh हा केवळ साहित्यकृती नसून मानवी चेतनेच्या प्रत्येक प्रवासासाठी एक प्रकाशस्तंभ आहे. या ग्रंथातून आपल्याला हे ज्ञान मिळते की जीवनाचा अर्थ आत्मिक उन्नतीत आहे आणि खरा आनंद बाह्य प्राप्तीत नव्हे, तर आत्म्याच्या शांततेत स्थित आहे.